नमस्कार, मी दिव्या. Divya's veggies Vibesमध्ये आज आपण पाहणार आहोत झणझणीत अशी मिसळ घरच्या घरी कमी साहित्यात कसे करणार आहोत ते आपण पाहणार आहोत. आणि खायला अतिशय रुचकर आणि चमचमीत आणि झणझणीत अप्रतिम बोटं चाखतच राहील अशी रेसिपी आपण पाहणार आहोत. तर पाहूयात आपण कसं करणार आहोत. ते पाहू शकता किती सुंदर अशी तर्री आलेली आहे आपल्या मिसळला. खूप छान अप्रतिम, खायला तर खूप सुंदर आणि रेसिपी पाहायला गेलं तर खूप सोपी, साधी सोपी, बॅचलर लोकंसुद्धा करू शकते एवढी साधी सोपी आहे. तर पाहूयात. सर्वप्रथम मी इथे खोबरं घेतलेलं आहे लांब पातळ चिरून, कांदे घेतलेले आहेत पातळ चिरून मध्यम आकाराचे 2 आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 5 ते 6 आणि शेंगा जे आहेत ते मी इथं भाजून घेतलेले आहेत. ते ऑप्शनल आहे, टाकू शकता किंवा नाही टाकलं स्किप केलं तरी चालेल. आणि मी ते मटकी घेतलेले हळद मीठ टाकून पाण्यामध्ये एकत्र हे करून शिजवून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यातलं ते जे पाणी आहे तेच आहे मटकीचं, हे आपल्याला साईडला करून ठेवायचं आहे, कटसाठी वापरायचं आहे. आता आपण कट बनवणार आहोत मटकीचं आणि त्याला सॅम्पलही म्हणू शकतो किंवा कटही सुद्धा म्हणतात तरी. आणि आता कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्येच बनवते, तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता, पण कुकरमध्ये फास्ट होते आणि तरीसुद्धा छान होते. आणि कुकर ठेवलेला आहे, ते मी 2 ते 3 पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता जिरं घातलेलं आहे आणि खडे मसाले घालते, मिरी 3 ते 4 आणि लवंग घातलेलं आहे 4 ते 5 आणि तमालपत्र घातलेलं आहे 2 ते 3 इतकं. जिरं घातलेलं आहे मी अर्धा चमचा इतकं आणि छान असं हलकंसं परतून घेऊयात. आणि फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला जिरं फुलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, छान असं खमंग होईपर्यंत. आणि तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता, असं काही नाही कुकरमध्येच केलं पाहिजे, पण मी कुकरमध्ये करते कारण तर्री छान येते त्याच्यामुळे. आणि मी ते लसणाच्या पाकळ्या घालते. तर आपण हे वाटण बनवत आहे त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये मी फ्राय करून घेते जे वाटण लागणार आहे ते ग्रेव्हीसाठी. आणि खोबरं घातलेलं आहे पातळ असं चिरून आणि एक छोटासा तुकडा घेतलेला आहे मी खोबऱ्याचा, अर्धा तुकडा त्याच घेतलेला आहे लांब पातळ सुकं खोबरं. आणि छान असं मध्यम आचेवर आपण परतून घेऊया थोडंसं हलकंसं तांबूस रंग होईपर्यंत.
आणि आता आपल्याला छान असं परतून घेतल्यानंतर जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते थोडेसे आहेत, म्हणजे एक छोटीशी मोठी किंवा मग एक टेबलस्पून इतकं असेल ते मी घालते इतकं. आणि तुम्ही नाही घातलं, तुम्हाला नाही आवडत तरी चालेल, पण ह्याच्याने थोडंसं दाटसरपणा खूप छान येतो, त्याच्यामुळे मी घालते. आणि छान असं परतून घेतलेलं आहे मध्यम आचेवर. आणि याच्यामध्ये कांदे घातलेले आहेत मध्यम आकाराचे 2 मी घेतलेले आहेत पातळ असे चिरून, आणि कांदे घालते मी इथे. छान असं परतून घेऊयात. आणि कोथिंबीर घालते मी इथे फ्रेश अशी देठासकट, जे ग्रेव्हीमध्ये वाटण्यासाठी खूप छान चव लागते. मी कुकरमध्येच करणार आहे, त्याच्यामुळे हे जे वाटण आहे म्हणजे भाजते ते सुद्धा ह्याच्यामध्येच करते कुकरमध्येच. आणि आता जेव्हा ते जे आहे ते ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण गार झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे, ह्याची एकदम पेस्ट करून घ्यायची आहे प्युरी. आणि आता पुन्हा मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता तेव्हा एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे, पण आता थोडंसं 2 ते 3 चमचे इतकं तेल घालायचं आहे आपल्याला, कारण मिसळ म्हटलं की झणझणीतपणासाठी थोडीशी तर्री यावी म्हणून आपण तेल थोडंसं जास्त वापरू शकतो. तुम्हाला नाही नसेल आवडत तेल तर कमीसुद्धा घालू शकता, असं काही नाही. आणि जे आपण वाटण करून घेतलेलं होतं एकदम पेस्ट गार झाल्यानंतर हे आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि मध्यम आचेवरच, लो टू मध्यम आचेवरच छान असं परतून घेऊयात आपण ह्या वाटणाला. खूप छान चव लागते मिसळची, अतिशय रुचकर, खायला एकदम सुंदर आणि खूप छान लागते, मस्त चमचमीत अशी. आणि ते पाव चमचा हळद घालते मी इथे आणि चवीनुसार मीठ घालते अर्धा चमचा. कांदा लसूण मसाला घालते 2 ते 2.5 चमचे इतका. आणि हा मिसळ मसाला आहे आणि इथं आहे तीन व्यक्तींकरिता, तर हे मी अख्खाच पुडीच घालते मिसळ मसाल्याचा, खूप छान चव लागते मिसळ मसाला. तुमच्याकडं कोणत्याही ब्रँडचा असेल ते तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. आणि रंग खूप छान येतो या मिसळ मसाल्याने, खूप सुंदर लागतो. आणि आपल्याला हे मसाले घातल्यानंतर अगदी लो फ्लेमवरच, आपल्याला लो फ्लेमवरच आपल्याला हे मसाले असे अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं आपल्याला रंग आलेला आहे. छान असं परतूनच घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. आणि एकदम लो फ्लेम ठेवायचे, नाहीतर हे मसाले वाटण हे करपू शकतं, त्याच्यामुळे एकदम लो फ्लेमवरच आपल्याला हे प्रोसेस करायची आहे.
तर वाटणामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याने चव छान येते आणि कट तर्रीसुद्धा आहे ते सुद्धा, आणि पाणी गरमच होतं तेच मी घालते. जे आपण कुकरमध्येच आपण मटकी, मीठ, हळद आणि पाणी असं आपण शिजून घेतलं होतं तेच पाणी आपल्याला घालायचं आहे आणि खूप छान लागते चव. मटकी एक साईडला करायची आणि ते तुम्ही नुसतं स्प्राऊट म्हणून सुद्धा खाऊ शकता इव्हिनिंगच्या वेळी. आणि आता बारीक चिरलेली हिरवी अशी छान कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मिसळ म्हटलं की हे कट थोडंसं जास्तच लागतं, छान लागतं खायला. आणि चवीनुसार मीठ घालते मी इथे. आणि मी 3 व्यक्तींकरिता करते आहे, 3 जणांसाठी, त्याच्यामुळे पाणी इतकं घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पाणी अंदाजे 3 ग्लास आहे इतकं पाणी. आणि आता आपण झाकण लावून घेऊयात आणि शिट्ट्यांची वाट बघूयात. 2 शिट्ट्या मी करून घेतल्या, पाहू शकता तुम्ही शिट्ट्या होत आहेत आपले. 2 शिट्ट्या होऊन द्यायचे आहेत. 2 शिट्ट्या झाले की आपल्याला कुकर गार झाल्यानंतर खूप छान असं कट येतं. या सॅम्पल किंवा कट म्हणू शकताय. मिसळचं जे झणझणीत हे असतं ह्याच्याशिवाय मजाच नाही मिसळ खायला. आणि आता ताट सर्व करायला घेऊयात. दही आहे, तर बारीक चिरलेला कांदा आहे, लिंबू आहे आणि पाव ठेवलेला आहे. आणि आता वाटीमध्ये कसं सर्व करायचं, अगोदर जे स्प्राऊट होतं मटकी अगोदर शिजून घेतलेली ते आपण इथं घालत आहोत. आणि त्याच्यामध्ये जे आपण कट घातलेलं आहे मटकी आपण छान अशी घालून घ्यायची आहे, वाटीमध्ये घालायचं आहे. आणि पाहू शकते कट किती सुंदर असं आलेलं आहे, अगदी मस्त तर्री खूप भारी आले आहे मटकी मिसळला खूप सुंदर असं तर्री. आणि आता आपल्याला हे घालायचं आहे, जे कट आलेला होता आपल्याला, जे आमटी आहे ते ह्याच्यामध्ये घालायचे आहे. आणि छान असं फरसाणने, तुमच्याकडे कोणतेही फरसाण असतील ते घाला तुम्ही ह्याच्यावर. आणि पुन्हा आपल्याला थोडीशी मटकी घालायची आहे आणि ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला असा कांदा घालायचा आहे खूप सुंदर असा. आणि मस्त लिंबू पिळायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून अशी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपलं झालेलं आहे. बाहेर खाण्यापेक्षा 50 रुपयामध्ये काही पोट भरत नाही, त्याच्यामुळे घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ न पाहत व्हिडिओ नुसतं बघून जातं पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, प्लीज लाईक करा.